जय हरी. आज आपण एक नवीन दृष्टांत पाहणार आहोत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. जर निश्चय केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्तव्य प्राप्त होत असतं. दृष्टांत द्यायचा असा, एका जंगलामध्ये एक छोटंसं कोकरू शेळीचं मेंढीचं ते हरवलं, आपल्या कळपापासून दूर गेलं. रात्र होत होती, अंधार पडत होता, पाऊस पडत होता, विजांचा कडकडाट आहे. लहान कोकराला काही कळालं नाही, ते घाबरलं होतं. पण विचार करत होतं, ह्या जंगलामध्ये एवढे मोठे मोठे प्राणी आहेत, जर मी कोणत्या प्राण्याच्या मुखाला लागलो तर माझं आयुष्य संपेल. पण त्याने निश्चय केला, काही केलं तरी चालेल, थोडं आपण भक्कम राहिलं पाहिजे. असं करता करता तो एका जाळीत बसला. नेमकी ती जाळी एका वाघाचं घर होतं. थोड्या वेळाने वाघ आला. वाघ येताना पाहिल्यानंतर याने जोरात आवाज मारला, कोण आहे म्हटले. कोण आहे म्हटल्यानंतर वाघाच्या लक्षात आलं, कोणतरी आपल्या घरामध्ये आलेलं आहे, कोणतरी आपल्या घरामध्ये बसलेलं आहे. वाघाने सांगितलं, मी वाघराज आहे, तुम्ही कोण आहे म्हटल्यावर आतलं कोकरूने स्वतःला सावरलं, स्वतःला धीट केलं, मनाचा एक निश्चय केला, आता जर आपण घाबरलो तर हा वाघ आपल्याला खाऊन टाकेल. त्यांनी थोडी बुद्धिचातुर्याने शब्द वापरले, मी मेषराज आहे. वाघाच्या लक्षात येना, हा नवीन प्राणी कुठला आणि ज्या अर्थी माझ्या घरात गेलाय त्या अर्थी नक्कीच हा माझ्यापेक्षा बलशाली असेल. वाघ धावत धावत सुटला. एका कोल्ह्याने विचारलं, वाघ दादा का धावता? अरे म्हटले, माझ्या घरामध्ये माझ्यापेक्षा बलवान कोणतरी प्राणी जो मेषराज म्हणून घेतोय तो म्हटले कोणतरी येऊन थांबलाय. कोल्हा हसला. कोल्हा म्हणाला, मेषराज म्हणजे मेंढीचं पिल्लू असेल म्हटले, चला माझ्याबरोबर. वाघोबा म्हणाला, जमणार नाही म्हटले, ज्या अर्थी माझ्या घरात जाऊन मला आवाहन करतोय त्या अर्थी माझ्यापेक्षा बलशाली असेल. त्यांनी म्हटलं, अरे तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला भीती वाटत असेल तर माझी शेपटी तुमच्या शेपटीला बांधा म्हटले. वाघाची शेपटी कोल्ह्याच्या शेपटीला बांधली गेली आणि त्या जाळीच्या जवळ आल्यानंतर ह्या आतल्या मेष राजाने मेंढरीच्या कोकराने विचारलं, का रे कोल्होबा म्हटले, तुला तर मी सकाळी दहा वाजता म्हटले हा वाघ आणायला सांगितला होता नाश्त्याला, आता जेवणाची वेळ आली म्हटले, अजून तू वाघ एकच आणला, अजून एक आण म्हटला. तेवढ्यात वाघ घाबरला आणि धूम पळत सुटला. बांधलेला कोल्हा फरफटत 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 वाघाच्या मागे गेला. रक्तबंबाळ झाला. काही वेळाने पहाट झाली, ते कोकरू सुखरूप आपल्या आईजवळ गेलं. जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला हे सांगतात, आपण जर एखाद्या गोष्टीचा निश्चय केला तर नक्कीच आपल्याला त्याचं फल प्राप्त होत असतं. म्हणून निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. पुन्हा भेटूया अशाच एका गोड दृष्टांताद्वारे. तोपर्यंत जय हरी.